स्वागत आहे जॉब अलर्टच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, RTE 25% योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज करण्याची जी सुरुवात झालेली आहे त्या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, RTEमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी आपल्याला महत्त्वाचे डॉक्युमेंट काय काय असणार आहे, आपण अर्ज कधीपर्यंत करू शकता, महत्त्वाचे या RTE online admission प्रक्रियेमध्ये काय असतं हे सर्व आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, आपले जे RTE ॲडमिशनचे जे ऑनलाईन अर्ज आहेत याची जी सुरुवात आहे ती 14 एप्रिलपासून चालू झालेली आहेत आणि याची जी ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे मित्रांनो ती 30 एप्रिलपर्यंत आहे. तर मित्रांनो, 30 एप्रिलनंतर आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकत नाही. तर मित्रांनो, लवकरात लवकर आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरून घ्यावेत. तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आपल्याला महत्त्वाचे डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहेत? तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, आपला निवासी पत्ता जो आहे त्याचं ॲड्रेस प्रूफ म्हणून आपल्याला आधार कार्ड असेल ते लागणार आहे या ठिकाणी. त्यानंतर जन्मतारखेचा दाखला लागणार आहे. त्यानंतर आपण जर कॅटेगरीमधून अर्ज करत असाल तर आपल्या जातीचं प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर आपलं इन्कम सर्टिफिकेट, आपलं उत्पन्नाचे दाखला लागणार आहे. त्यानंतर आपला फोटो ID म्हणजेच आधार कार्डसुद्धा लागणार आहे या ठिकाणी. आणि त्यानंतर मित्रांनो, जे विकलांग, दिव्यांग वगैरे मुलं असतात त्यांच्या फॉर्म भरण्यासाठी आपल्याला त्यांचं प्रमाणपत्रसुद्धा लागणार आहे. तर मित्रांनो, RTE 25% या ॲडमिशनचे ऑनलाईन अर्ज 16 एप्रिलपासून चालू झालेले आहेत. आणि मित्रांनो, या RT तर मित्रांनो आर तर मित्रांनो आर तर मित्रांनो, RTE online अर्ज करण्यासाठी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विभुक्त जाती, भटक्या जमाती ब, भटक्या जमाती क, भटक्या जमाती ड तसेच इतर मागासवर्गीय विशेष. तर मित्रांनो, आपण ऑनलाईन अर्ज केल्यानंतर आपल्या ऑनलाईन अर्जामध्ये काही चूक झाली असेल तर मित्रांनो, आपला जो पूर्ण फॉर्म आहे तो डिलीट करायचा आहे आणि नव्याने अर्ज आपण सादर करायचा आहे. तर मित्रांनो, या ऑनलाईन अर्ज प्रक्रियेमध्ये आपल्याला शेवटची तारीख जी आहे ती 30 एप्रिलपर्यंत दिलेली आहे. 30 एप्रिलपर्यंत आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. मित्रांनो, RTE 25% ॲडमिशनबाबत अजून काही नवीन अपडेट्स आले तर आपल्याला जॉब अलर्ट्स या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. तर मित्रांनो, Job Alerts YouTube चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.